महायुतीमधील तिघाडी सरकारच्या पोस्टरला काँग्रेस कार्यालयासमोर चिखल फेकत आंदोलन करण्यात आलं. पेपर फुटीसह इतर विषयांवर नाराजी व्यक्त करत राज्यभरामध्ये काँग्रेसचं आंदोलन सुरू आहे. मोठे उद्योग चाललेत गुजरातमध्ये आणि महायुती व्यस्त आहे आमदार फोडण्यामध्ये, अशी घोषणाबाजी. भारतीय जनता पक्ष सरकारच्या माध्यमातून देशातील युवकांना नोकऱ्या मिळत नाहीत, MAHARASHTRAतील शेतकऱ्यांना हमीभाव मिळत नाही, शक्तीपीठ महामार्गाचा विरोध करण्यासाठी आंदोलन करण्यात आलं.
आज काँग्रेस पक्षाच्या वतीनं केंद्रात असणाऱ्या भाजप सरकार आणि राज्यात असणाऱ्या तिघाडी सरकारच्या विरोधात या ठिकाणी हे आंदोलन काँग्रेस पक्षाच्या वतीनं जिल्ह्याच्या ठिकाणी होत आहे. ज्या भाजप सरकारच्या माध्यमातून या देशातल्या युवकांना रोजगार मिळत नाही आहे, उद्योगधंदे वेगळीकडं नेत आहेत आणि त्याचबरोबर MAHARASHTRAतल्या ज्या शेतकऱ्यांना हमीभाव मिळाला पाहिजे तो मिळत नाही, ह्या सगळ्या गोष्टीचा त्याचबरोबर शक्तिपीठ महामार्गाचा सुद्धा या ठिकाणी विरोध करण्यासाठी आज या ठिकाणी हे आंदोलन आम्ही घेतलेलं आहे आणि त्यानिमित्तानं केंद्र सरकारबरोबर राज्य सरकारचा या निमित्तानं काँग्रेस पक्षाच्या वतीनं मी धिक्कार करतो. आज जे काही महायुतीतले तिघाडीचं सरकार आहे, जे आज राज्यातल्या विविध प्रश्नांवर लक्ष घालत नाही, ते तिघाडीचं काम करतायत आणि त्यानिमित्तानं या तिघाडी सरकारच्या पोस्टरला आम्ही आज या ठिकाणी चिखल फासलेला आहे आणि जेणेकरून या आंदोलनाची दखल घेऊन या ठिकाणी या शेतकऱ्यांना, MAHARASHTRAतल्या उद्योग युवकांना या ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे, हमी भाव शेतकऱ्यांच्या पिकांना मिळाला पाहिजे, या निमित्ताने ही आम्ही मागणी केली.